मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर त्यांच्यावर होत असलेल्या टीकेचा मनसेचे सचिव Sandeep Deshpande यांनी समाचार घेतलाय. काल Vinayak Raut यांनी raj thackeray यांना फूस झालेली लवंगी मिरची असं म्हटलेलं होतं आणि त्यावर नाव न घेता काही पिसाळलेली कुत्री भुंकतायत, त्यांचा बंदोबस्त मनसैनिक करतील असा इशारा संदीप देशपांडेंनी दिलाय.
राज यांची तोफ इथे धडाडणार आहे, काय सांगाल?
ही फुस झालेली तो ही आहे लवंगी फटाके, त्याचा कोकणामध्ये काय फरक पडणार नाही, अजिबात फरक पडणार नाही. लवंगी फटाके आहे ती.
यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे ही पिसाळलेली कुत्री भुंकायला लागलेली आहेत आणि जोरजोरात भुंकतायत. पण असं आहे की जब हाथी चले बाजार तो कुत्ते भोंके हजार, ही म्हण आपल्याला माहिती आहे, त्यामुळे कुत्री भुंकतायत. या पिसाळलेल्या कुत्र्यांचा कसा बंदोबस्त करायचा हे महाराष्ट्र सैनिकांना माहिती
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे आणि आम्ही त्यांचा बंदोबस्त करू. असं आहे की जर तुम्ही भाषेचा स्तर खालवला तर आम्ही काय महात्मा गांधी नाही की आमचा भाषेचा स्तर राखू, हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पद्धतीची भाषा त्यांना जर समजत असेल हीच भाषा, तर ही भाषा आम्हाला सुद्धा येते. आम्ही त्याच मुशीत तयार झालेलो आहोत, हे त्यांनी लक्षात ठेवावं.